सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
लायन्स क्लब सांस्कृतिक खामगावच्या वतीने पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता रिजनल चेअरपर्सन सूरज एम अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त पर्यावरण स्वच्छ राखण्याकरिता आपल्या कारमध्ये यात्रा करीत असताना अनावश्यक कागद, प्लॅस्टिक पिशवी व इतर वस्तू बाहेर न टाकता बॅगच्या उपयोगासाठी शंभर नग कार गार्बेज बॅग वितरण कार्यक्रम आयोजित केला होता. या प्रसंगी झोन चेअरपर्सन उज्ज्वल गोयंका, रिजन सेक्रेटरी वीरेंद्र शहा, पी आर ओ राजकुमार गोयंका तसेच मेंबरमध्ये अभय अग्रवाल, सुशील मंत्री, गजानन सावकार, सी ए आशिष मोदी, सिद्धेश्वर दाने प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रकल्पाचे प्रोजेक्ट डायरेक्टर लायन नरेश चोपडा आणि एम जे एफ लायन वीरेंद्र शहा होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारुख.